आहे. आज जे मुवमेंट, जे भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत, यांचा माझा त्यांना विरोध कदापि राहणार नाही. आणि विरोध असा बी आहे की तुम्ही जे आज राम मंदिरासाठी जे मूळ देऊन प्रत्येक गावात अशी एक त्यांची टीम युनिटी बनली, बरोबर, तेच मोजकेच लोक, तेच प्रत्येक गावामध्ये त्यांना एक पॉईंट सापडला, वीक पॉईंट सापडला आणि त्याच्यामध्ये ते प्रचार करल्यासारखं आपलं राम मंदिराचं एक मूळ गावामध्ये देतात. अभिमानाची गोष्ट आहे. असंच जर तुम्ही मराठा आरक्षणासाठी लढले असते, तो हे आपल्या जातीचा प्रश्न होता, तसं तुम्ही जर पुढं आले असते, आले तुम्ही पुढं, पण असे दबत कुथत असे डोक्यावर वजं ठेवल्यासाठी कुलवर असे तुम्ही त्या आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी झाले आणि नाईलाजाना असे कथत कणत कुथत येऊन तुम्ही बऱ्यापैकी विरोधही केला. असे बरेच लोक या आरक्षणामध्ये सहभागी झाले आणि तेच लोक आज आपल्याला अयोध्येसाठी जाण्यासाठी मूळ देण्यासाठी आपल्या गावामध्ये येत आहे. अरे मूळ काय द्यायचं काम आहे आम्हाला? अरे अभिमानाची गोष्ट आहे, आम्ही त्या पंतप्रधानाचंही कौतुक करतो, पण आम्हाला आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे मराठा आरक्षण. मी ठामपणे सांगू शकतो, मी मराठा आहे आणि हिंदू आहे आणि आम्हाला कोणी धर्म शिकू नये, पण आमची जरांगे पाटलाची आरक्षणाची जी लढाई आहे 20 तारखेला आम्ही मुंबईला जाणार. सगळे मराठी बांधव अयोध्येला जाण्याऐवजी आम्ही सर्व मुंबईला जाणार. हे मराठी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. अभिमानाची गोष्ट, पंतप्रधानांनी राम मंदिर बांधलं, अरे आम्हाला, आम्ही हिंदूचे, आम्हाला अभिमानच आणि आनंदच होणार आहे. पण आमचं सगळ्यात दुःख आहे, अरे आमच्या भाकरीची सोय नाही. आमचं सगळ्यात मोठं लढाई आरक्षणाची आहे. त्यामुळे आम्ही आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर अयोध्येला येऊ, नंतर येऊ. त्यामुळे सर्व मराठी अयोध्येला येतील. जरांगे पाटलांनी सांगितलं नाही, आमचा आरक्षणाचा प्रश्न सुटला, आम्ही अयोध्येला दर्शनासाठी येऊ, पण आमचा आरक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आरक्षण आहे. त्यामुळे माझी तमाम मराठी बांधवांना विनंती आहे की मराठी बांधवांना, शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपल्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी मला तर रेल्वे फुकट राहील अयोध्येला जाण्यासाठी आणि प्रत्येक गावातून 10-10, 20-20 लोकं काढण्याची अशी यंत्रणा सज्ज आहे त्यांची, की प्रत्येक गावातून लोकं मुंबईला नेण्याऐवजी अयोध्येला कशी नेता येईल आणि हे आंदोलन हायजॉक कसं करता येईल, हे एक धार्मिकतेचं वातावरण बनवून आपले समाजामध्ये फूट पाडून आपल्या जरांगे पाटला शक्ती कमी करण्याचा हा एक डाव आहे. त्यामुळे माझी कळकळीची माझे शेतकरी बांधवांना व मराठा बांधवांना विनंती आहे, हम किसी से डरते नहीं, हम हिंदू है, हिंदू सता हमारा है आणि आम्ही हिंदूच राहणार. कोणी आम्हाला हिंदू धर्म शिकू पण नाही, कारण मराठ्यांनी रक्त सांडून या धर्माचं आज रक्षण केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणी उगाच भुट्ट्या चुरट्यांनी आम्हाला शिकवायचं नाही की तुम्ही धर्माविषयी असं बोलता आणि तसं बोलता. अरे धर्म आमच्या रक्तात आहे, आमच्या कपाळाला भगवा आहे, आमच्या मरणात भगवा आहे. नाहीतर हे करायचं तर प्रामाणिकपणे लढा, दाखवून देऊ तुम्हाला मराठा काय चीज इथं. तर माझी बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी अयोध्येला न जाता आपण मुंबईला आलं पाहिजे आणि आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी व्हा.
आणि जे काही आज जे धर्माचं सोंग घेऊन आज रामराम म्हणतात आणि गावामध्ये जे मुळं देत फिरतात, ठीक आहे, पण त्या रामाच्या नावामुळे मग तुमच्यात बदल झाला, हे बी तेवढंच आनंदाची गोष्ट आहे. पण अशीच जर तुम्ही मुळं घेऊन राहिले, असेच आरक्षणाच्या लढाईसाठी सहभागी व्हा. 20 तारखेला इकडे या आणि आरक्षणाचा निकाल लागला 23ला तुम्ही तिकडं जा. आरक्षण घेतल्यानंतर काय फरक पडतो? अरे धर्म तर महत्त्वाचा आहे, त्यापेक्षा आपल्या जातीचा प्रश्न असतो तो हा महत्त्वाचा आहे. अयोध्येला जाऊन आपण अयोध्या कुठं राम तिथेच राहणार ना, आपला राम हा अयोध्येतच राहणार आहे. त्यामुळे आपण सर्व बांधवांनी आपण आरक्षणाचा प्रश्न पहिला मिटू आणि नंतर अयोध्येला सर्व मराठे आपल्या रामाच्या राम दर्शनासाठी आपण जाऊ. आपल्या राम श्रीराम प्रभू हे आपलं दैवत आहे आणि पूर्वीपासून आपल्या संपूर्ण भारताचं दैवत आहे, यात कुठलीही शंका नाही. आणि आपण हिंदू आहे आणि हिंदूच राहणार, मरेपर्यंत कापले तरी हिंदूच राहणार. कुठं काही बी संकट आलं तर हा मराठा या देशासाठीच नाही.